शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की सध्या हवामानात एक बदल आपल्याला या ठिकाणी स्पष्टपणे दिसू लागला आहे. तो म्हणजे दक्षिण भारताच्या या भागामध्ये पावसास अनुकूल स्थिती निर्माण झाल्यामुळे तामिळनाडू, केरळ, आंध्र तेल या भागामध्ये पावसाचं वातावरण वाढू लागलं आहे. त्याचबरोबर बिहार, पश्चिम बंगाल, उडीसाच्या या भागात असलेल्या पावसाचा प्रभावही या काही भागात तयार झाला आहे. त्यामुळे वातावरण बदलतं आहे, थोडं ढगाळ वातावरण विदर्भाच्या काही भागात तयार होत आहे. हीच बाब आपण जेव्हा मेघगर्जनेसह पावसास अनुकूल वातावरणासंदर्भात बघतो तेव्हा महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगडचा दक्षिणी भाग किंवा तेलंगणा, कर्नाटक या राज्यात पाऊस उघडला आहे. मात्र आपण स्पष्टपणे या भागातील पावसाचं वातावरण वाढताना बघतो आहोत. याही भागात आपण सांगितल्याप्रमाणे पाऊस वाढतोय आणि याही भागात पाऊस वाढतो आहे. तर भारताच्या उत्तर पूर्व भागामध्ये आणि दक्षिण भारतामध्ये पावसाचं प्रमाण आहे. उर्वरित भारतामध्ये मात्र पावसाचं प्रमाण उघडलेलं आहे, कमी झालेलं आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार मी सांगितलेलं आहे की सहा तारखेपर्यंत पावसाचा खंड राहणार आहे, त्यामुळे तोपर्यंत काय अंदाज आपण बघणार नाही. अंदाज बघणार आहोत पण सात तारखेपासून. सात तारखेला महाराष्ट्रात पावसाला दक्षिणेकडून सुरुवात होण्याची शक्यता आहे. यामध्ये पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा, विदर्भ, दक्षिण कोकण अशी पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते. आठ तारखेला देखील मराठवाडा संपूर्ण, पश्चिम महाराष्ट्र संपूर्ण, दक्षिण कोकण, विदर्भ असं पावसाळी वातावरणाची शक्यता कायम आहे. नऊ तारखेला देखील संपूर्ण मराठवाडा, पश्चिम विदर्भ, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण वाढण्याची शक्यता आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार संपूर्ण विदर्भ, संपूर्ण मराठवाडा, संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण पावसाचा जोर असणार आहे. अकरा तारखेला देखील तोच अंदाज आहे. थोडं उत्तर महाराष्ट्राचा अपवाद वगळता महाराष्ट्रात जोरदार पावसाची शक्यता आहे. म्हणजे आता सर्वांना लक्षात येत असेल की सात तारखेनंतर वातावरण बदलून कोकणासहित मराठवाडा, विदर्भात पावसाचं प्रमाण वाढणं अपेक्षित आहे. पावसात हा जोर तेरा तारखेलाही असणार आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने म्हणजे पर्जन्य छायेच्या प्रदेशात पावसाचं प्रमाण यापूर्वी जास्त दाखवलं जात होतं, आता मात्र तिथे दाखवलं जात नाही.
चौदा तारखेला मात्र उत्तर महाराष्ट्रासहित मराठवाडा, विदर्भ, कोकण जोरदार पावसाळी परिस्थिती राहण्याची शक्यता आहे. पंधरा ऑगस्टलाही विदर्भ, मराठवाड्याचा बहुतांश पूर्व आणि उत्तर भाग, उत्तर महाराष्ट्र, कोकणात जोरदार पावसाची शक्यता आहे. सोळा तारखेलाही या मॉडेलने पूर्व मराठवाडा, संपूर्ण विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण जोरदार पावसाळी परिस्थिती दाखवली आहे. शिवाय सोळा तारखेलाच बंगालच्या उपसागरात वादळी परिस्थिती निर्माण होण्यासाठीची अनुकूल स्थिती निर्माण होते आहे. सतरा तारखेला आपण बघतो बंगालच्या उपसागरात वातावरण बदलत आहे आणि एक तीव्र वादळी प्रणाली तयार होईल या भागामध्ये असं दिसतंय. महाराष्ट्रामध्ये सुद्धा पाऊस वाढतोय, कोकण, मराठवाडा, विदर्भ. मात्र पश्चिम महाराष्ट्रावर याही काळात पावसाची थोडी माया कमी दिसते. जे एफ एस मॉडेलचा अंदाज आपण सात तारखेपासूनच बघणार आहोत. पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा, दक्षिण कोकण असं पावसाचं वातावरण सात तारखेला अपेक्षित आहे. आठ तारखेलाही जे एफ एस मॉडेलने हे वातावरण वाढण्याची शक्यता व्यक्त केली आहे. नऊ तारखेलाही दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण पावसाचा अंदाज आहे. पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण संपूर्ण मराठवाडा, संपूर्ण विदर्भ, बहुतांश कोकणाच्या भागात, मध्य महाराष्ट्रातही दहा तारखेला पावसाची शक्यता आहे. अकरा तारखेला थोडं वातावरण कमजोर होतंय, परंतु विदर्भ, मराठवाड्यात पावसाची शक्यता आहे. पावसाळी वातावरण थोडं विदर्भाकडे असणार आहे, इतरत्र पाऊस कमी राहील, मात्र कोकणात पावसाचा जोर राहणार आहे. बारा तारखेला पुन्हा एकदा पूर्वेकडून पाऊस वाढण्याचे संकेत आहेत, त्यामुळे मराठवाडा, विदर्भात आणि कोकणात जोरदार पाऊस तेरा तारखेला असण्याची शक्यता आहे. ई सी एम डब्ल्यू मॉडेलचा आपण आठ तारखेपासून अंदाज बघणार आहोत, कारण सात तारखेपर्यंत पावसाचा अंदाज दिलेला नाही आहे. विदर्भात थोडी हलकी पावसाळी परिस्थिती निर्माण होईल आठ तारखेला. बघा, या मॉडेलचा देखील अंदाज बदलतोय, कारण आपल्याला सात आठ तारखेला महाराष्ट्रात चांगला पाऊस ई सी एम डब्ल्यू मॉडेलने यापूर्वीच्या अंदाजात दिला होता. नऊ तारखेलाही पूर्व विदर्भ, थोडं दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण तयार होतंय. दहा तारखेला मात्र हे पावसाळी वातावरण कमजोर दाखवलं जात आहे, त्यामुळे आपला सर्वात जास्त विश्वास हा E C M W F model आहे आणि मॉडेलने मात्र प पूर्वार्ध संपूर्णपणे कमजोर दाखवायला सुरुवात केली आहे. आपण बघतो बारा तारखेला पावसाचं वातावरण दाखवलं जात नाही आहे, तेरा तारखेला विशेष वातावरण नाही, चौदा तारखेला विशेष वातावरण नाही, म्हणजे पंधरा तारखेला पहिलं पावसाळी क्षेत्र महाराष्ट्रात तयार होईल असं दिसतंय. म्हणजे मोठा पावसाळी खंड पूर्वार्धाचा तयार होतोय आणि त्या संदर्भातला आपण अंदाज स्पष्ट केला आहे. शेतकऱ्याने तो लक्षात घेणं आवश्यक आहे. सोळा तारखेला पहिलं वादळी क्षेत्र विशाखापट्टणम विजयवाडाच्या दरम्यान तयार होणं अपेक्षित आहे आणि जो पाऊस आपल्याला खास करून ऑगस्ट सप्टेंबरमध्ये महाराष्ट्रात पडतो, जी हवामान प्रणाली बंगालच्या उपसागरात तयार होऊन हा पाऊस येत असतो, ती प्रक्रिया आता सुरू होते आहे.
या प्रक्रियेने सतरा तारखेला महाराष्ट्रात मोठे पाऊस दाखवले आहेत सर्वदूर. हा पहिला अंदाज आहे महाराष्ट्रातल्या मोठ्या पावसाचा. त्यामुळे आपण असं गृहीत धरूयात की आणि मी ब्लॉग चॅनलच्या माध्यमातून सांगितलं, यापूर्वींच्या व्हिडिओंच्या माध्यमातून सांगितलं, उत्तरार्ध हा जोरदार पावसाचा आहे महाराष्ट्रामध्ये आणि तो आपल्याला साधारण ऑगस्टचा उत्तरार्धातच आहे. पंधरा ऑगस्टपासूनच त्याची सुरुवात होईल असं दिसतंय. परंतु तोपर्यंत पिकं वाचवणं ही सुद्धा आपली कसोटी आहे आणि ऐन पिकं काढायच्या कालावधीमध्येच पावसाचं वातावरण तयार होणार आहे. त्यामुळे अतिशय तत्परतेने शेतकऱ्यांना पुढचं नियोजन करणं आवश्यक असणार आहे. आता आपण या मॉडेलचा अंदाज खंडाच्या स्वरूपात जर चौदा तारखेपर्यंत बघितला तर महाराष्ट्रात किरकोळ पावसाळी परिस्थिती निर्माण होते. म्हणजे आपल्याला आठ तारखेपासून चौदा तारखेपर्यंत या आठवड्यात जो पाऊस दाखवला जात होता आतापर्यंत या मॉडेलकडून हा कमी दाखवला जातोय, परंतु तरी देखील महाराष्ट्रात हलका ते मध्यम पाऊस होणारच आहे दुसऱ्या आठवड्यामध्ये. मात्र तिसऱ्या आठवड्यापासून पावसाचं प्रमाण वाढणं आपल्याला अपेक्षित आहे. पंधरा, सोळा, सतरा या तीन तारखांना महाराष्ट्रामध्ये खूप जोरदार पावसाची अपेक्षा आहे आणि त्यामुळे या तारखांमध्ये पंधरा, सोळा, सतरा तारखेला याहीपेक्षा जास्त पाऊस लवकरच दाखवला जाईल असा माझा अंदाज आहे. पंधरा तारखेनंतर जो हवामान बदल बंगालच्या उपसागरात अपेक्षित आहे तो भुवनेश्वरच्या दरम्यान तयार होतो की विशाखापट्टणम विजयवाडाच्या दरम्यान तयार होतो यावर संपूर्ण खेळ अवलंबून आहे. तो विजयवाडा विशाखापट्टणमच्या दरम्यान तयार झाला तर महाराष्ट्रात धोधो पाऊस होणार आहे. मात्र हा पुन्हा एकदा थोडा बंगालच्या उपसागराच्या उत्तरेला सरकला तर मात्र आपल्याला फार मोठा धोका ऑगस्ट महिन्यामध्ये पावसाचा होईल. त्यामुळे आता ह्या संपूर्ण सिस्टम ज्या बनतील त्या कोणत्या दिशेने जातात यावर संपूर्ण पावसाळा पुढचा अवलंबून असणार आहे. महाराष्ट्रात नांदेड, चंद्रपूर किंवा पूर्व विदर्भाचा काही भाग, मराठवाड्याचा पूर्व भाग, थोडं सांगली कोल्हापूरमध्ये, सोलापूरमध्ये आठ तारखेला पावसाची शक्यता आहे. नऊ तारखेला नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, परभणी, बीड पूर्व, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर भागात पावसाचा अंदाज आहे. जे जो अंदाज आपल्याला दहा तारखेला किंवा नऊ तारखेला पूर्ण महाराष्ट्रात होता तो आता थोडा कमी झालेला आहे. चंद्रपूर, नांदेड पूर्व, लातूर पूर्व भागात हा पाऊस सरकतोय. अकरा तारखेला या मॉडेलने तरी विशेष पाऊस नाही दाखवले. बारा तारखेला एक खंड दाखवला आहे. तेरा तारखेला एक खंड आहे.
पहिल्यांदा चौदा तारखेला गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे. थोडा सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पावसाचं प्रमाण वाढतंय. थोडं रात्री उशिरा सोलापूर, लातूर, धाराशिवमध्ये किंवा नांदेड, परभणीमध्ये पावसाची हजेरी लागू शकते. पंधरा तारखेला पुन्हा एकदा लातूर, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, सांगली या भागात पावसाचा अंदाज वाढतोय. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या पूर्व विदर्भातील जिल्ह्यातही पाऊस असेल. पंधरा तारखेला बीड, परभणी, जालना दक्षिण, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर भागात पावसाचा अंदाज आहे. संपूर्ण कोकणात पाऊस वाढणार आहे. थोडा गडचिरोली आणि चंद्रपूरमध्ये पाऊस असेल. सोळा तारखेला सकाळीच संपूर्ण पूर्व विदर्भ, पूर्व मराठवाडा, कोकण पाऊस वाढणार आहे. अपेक्षित महाराष्ट्रात पाऊस, मोठं बदलतं वातावरण सोळा तारखेपासून दाखवलं जात आहे. बहुतांश जिल्ह्यांमध्ये हा पाऊस असणं अपेक्षित आहे. खूप मोठं पावसाळी क्षेत्र महाराष्ट्रात मराठवाडा, विदर्भ, अगदी उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकणात सतरालाही राहणार आहे. महाराष्ट्रात मोठे पाऊस आपल्याला सोळा सतरा तारखेला तयार होताना दिसत आहेत. आता आपण जसं यापूर्वी अंदाज बघताना आपल्याला आठ तारखेपासून चौदा तारखेपर्यंत या आठवड्यातही पाऊस दाखवला जात होता आणि तो बदलत गेला, तसं आता याही पुढच्या अंदाजांमध्ये किती बदल होतो हे बघणं आवश्यक आहे. कारण जवळपास अर्धा ऑगस्ट तर आपल्याला असमाधानकारक दिसतोय. मात्र उत्तरार्धावर आपली सगळी मर्जी आहे आणि त्यामुळे उत्तरार्धात मात्र मोठे पाऊस अपेक्षित आहेत. कारण आपल्याला या ठिकाणी स्पष्टपणे दिसत आहे की बंगालच्या उपसागरात हालचाली सुरू झाल्यात विशाखापट्टणमच्या दरम्यान आणि अतिवृष्टीची परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण होणार. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.